काय रे दोस्तार, आलास आलास तर बेसू सोवास. तर आता सबस्क्राईब हो करून जा. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहेत मोखाडा. आपला काय रोजच मोखाडा आहे, तुम्हाला तर माहीत आहे. तर बघा, आता मी आहे अरुणासांच्या इथं, अरुणासांच्या घरी. आता इथून आपण डायरेक्ट जा मोखाडा. मोबाईलमध्ये चार्जिंग पण आहे, लाईटच नाही, पावसाने सगळी वाट लावून टाकले, काय सांगू मित्रांनो. तर चला निघू आता. बघा मित्रांनो, फायनली आपण आता जवारफाट्यावर पोहोचलो आणि आपण अजय भावाच्या दुकानावर थांबलेलो आहेत. तर आता मस्त जरा अजय काय नाश्ता बिष्टा वडापाव देणार आहे. शैलेश पण आलेला आहे. काय मग खाणार आता तू? तर मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आपल्या, तर पहिला मोबाईल सगळ्यात पहिला चार्जिंग करून घेऊ मित्रांनो. ओके, आता आम्ही आता मोबाईल चार्जिंग करतो. का मित्रांनो, जाम एन्जॉय केला. आता काय सांगू, मी जा गेलो, तुम्ही घरी गेलो तो आणि परत आलो तोपर्यंत आता मग काहीतरी खाव, तोपर्यंत हे आधीच खाऊन राहिली, तर माझा सगळा मूड घालवला. मी त्यांच्याशिवाय खात नाही आणि ती माझ्याशिवाय खातात, काय सांगू यार. आता त्यांनी खायला नाही तर आपण खान पार्सेल. प्रीती आता गाडी चालवायला लागले बघा. बाबा आता पाहाल, बाबा स्वतः पाहाल गाडी चालवत असते.
चला मग बसा. यस बस देख लेना. पीछे बैठो जल्दी.
ठीक आहे मित्रांनो, जरा काम आहे त्या घेतो जरा, बँकेत जायचं आहे, थोडासा थोडंसं पैसे काढतो, पाच एक हजार रुपये कमी पडत होते ना, त्याच्यामुळं. चला कंटिन्यू बघत राहा. ओके चला.
चला
हा आले हे ड्रायव्हर,
बसा तुम्ही पण
लाल परी लाल परी ही कंची काळी परी.
बसा ना, टाइमपास येता का नाही?
ए जा रे. अरे बघा मित्रांनो, तुम आता फायनली ना हे यांचा, हा आता यांना बघून घ्या एकदा सगळ्यांना, तिघांना पण. यांचा जेवण झाला होता, तरी पण मी जेवेल नव्हतो ना. आता माझ्या मागा डबल आल्या, म्हणजे विचार करा किती दखारे असतील हे सगळेजण. काय सांगायचं यार, डबल हप्ता मारायला आलाय. तर ठीक आहे, आता आपण मी नूडल्स खाणार आहे. हे बाकी इकडे सूपवाली मॅडम आहे आणि सोयाबीन चिल्ली पण मागवलेलं आहे. तर काय करा, बघत राहा कंटिन्यू. ए देना मला पण यार थंडा. हम्म
चेस.
भारा वाटला. चला मला दाखवतो आता फायनली काय काय खाय मागवलं आहे. बघा माझा नूडल्स, फ्रीच्या नूडल्सचा एक सोयाबीन चिल्ली, आणि तुझा अजून ह्यालाही नाही, हिचा अजून काय ते आपला काय सांगतो तिला, कॉमेडी जरा सीन होता, पण जाऊ दे आता गेला. सूप आलाय नाही अजून. हम्म, चला एकदा चला खान दाखव. धीरे धीरे जा खा भाई, ना तो नरडी में अटक जाएगा. हम्म बरोबर <laughs> बरोबर खाते हो काय. चला मित्रांनो, तर बघत राहा कंटिन्यू तुम्ही. ओके, काय चार्जिंग पण नाही आज, पावसामुळं लाईट पण नाही बरोबर राहत. हे बघा आई आयो डिमा. चला पहिला खाऊन घेतो. ओके, तर काय सांगू मित्रांनो, मी आलो होतो मस्त मेडिकलमध्ये, नाम आईची गावात दया भाभी गायब.
दया भाभी आपल्याला भेटलेले आहे इथं. दया भाभी, आजची गावात बेकार चिकनी दिसायला लागलाय बस. कुछ तो गडबड आहे. हा, काहीतरी गडबड आहे असं वाटायला लागलाय. कोणी आवडायला लागलाय का काय? ते बाय मुदा बचा माहित आहे ना. हे आमची दया भाभी आहे मित्रांनो, ज्या मस्करी करतो आम्ही तिच्यासोबत रोज. या जरा औषध घ्यायचा होता, दादांच्या मेडिकलला आलेलो, तर तुम्ही पण या. हे बघा दया भाभी अजून तिकडं काय. मित्रांनो बघा, नक्की कमेंट करा दया भाभीवर, एक तरी एक जण तरी कमेंट करा. दोस्तारा हो, असा होता आजचा दिवस, काय सांगू, एवढा काय खास नव्हता. कंटाळा पण जाम आला. आता उद्याच भेटू, तोपर्यंत बाय बाय.